हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. रुग्ण सेवा करीत अशी ही सेवा करणारा अवलिया डॉक्टर. लाडक्यांसाठी योजना आणणाऱ्या सरकारला विद्यार्थ्यांचा विसर. पालक अकाली गेल्यामुळे अनाथ झालेले गरीब, वंचित परिस्थितीमुळे काम करून शिक्षण घेणाऱ्या धुळे शहरातील समता शाळेतल्या गरजू 60 विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना धुळे शहरातील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिनय दरवडे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर मिनल दरवडे यांनी गणवेश, शैक्षणिक साहित्य आणि खाऊचे वाटप केले. गणवेश नाही म्हणून शिक्षण थांबायला नको हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर अभिनय दरवडे यांनी बोलताना सांगितले की परिस्थितीमुळे अडथळे आले तरी त्यावर मात करून शिक्षण पूर्ण करणं किती गरजेचं आहे आणि शिक्षणच आपली परिस्थिती बदलू शकते. लाडक्यांसाठी योजना राबवणाऱ्या राजकारण्यांना या खऱ्या गरजवंत विद्यार्थ्यांचा विसर पडावा ही खरी शोकांतिका आहे. शाळेच्या आवारात दारूचे अड्डे बनवून शिक्षणाचा अपमान करणाऱ्या मानसिकतेचा जाहीर निषेध सुद्धा यावेळी व्यक्त करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
एके दिवशी मी एक शब्द दिला होता, जेव्हा मी झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला इथे आलो होतो. थंडीचे दिवस होते आणि मुलं सगळे प्रांगणामध्ये थंडीने कुडकुडत होते. त्यांच्याकडे चांगले पोशाख नव्हते, त्यांच्याकडे चांगले गणवेश नव्हते. गणवेश होते तर ते मळालेले होते, कर्दमलेले होते, कुठेतरी फाटलेले ठिगळे लावलेले होते. आणि म्हणून तेव्हाच असं ठरलं होतं की या मुलांसाठी काहीतरी करायचं. मग शिक्षक वृंदाशी, मुख्याध्यापकांशी बोललो आणि गरजवंत असलेल्या ज्यांचे पालक काही कारणामुळे आज हयात नाहीत किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, जे कामं करून शिक्षण घेत आहेत, कसंही करून शिक्षणासाठी प्रयत्न करतायत, अशा सगळ्या मुलामुलींसाठी काहीतरी करायचं. आणि म्हणून ही जी सगळी माझी बाल मित्रमैत्रिणी आहेत, त्या 60 बालमैत्री मैत्रिणांसाठी आम्ही सगळे गणवेश, खाऊ, शैक्षणिक साहित्य देण्यासाठी म्हणून आज आमच्या या शाळेमध्ये आलेलो आहोत. समता शाळेचे सगळे शिक्षकवृंद मागे उभे आहेत आणि हे पदरमोड करून आतापर्यंत या मुलांसाठी काही ना काही मदत करत आलेले आहेत. त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करतायत. तर मी आणि माझी सुविद्य पत्नी डॉक्टर मिनल दरवडे आणि मी डॉक्टर अभिनय दरवडे, आम्ही आमच्या आमच्या रुग्णालयातून, संगोपन बाल रुग्णालयातून इथपर्यंत यासाठी आलो की या सगळ्या बाळगोपाळांना मदत मिळावी आणि शिक्षण सुरू राहावं. मुख्य उद्देश हाच आहे आमचा. हा खारीचा वाटा यांचं शिक्षण थांबू नये एवढ्यासाठीच होता. असंच निरंतर यांनी शिकावं, पुढेही काही मदत लागली तर आम्ही कायमस्वरूपी त्यांच्यासोबत सक्षमपणे उभे आहोत.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.